गोपाल कृष्ण भगवान की जय. एके दिवशी हस्तिनापुरास आले दुर्वास, आदर त्यास त्यास बहु केला सुयोधन. बसविले सिंहासनी नेऊन, स्नान करून करून झारी भरून भरून धार धरून धरून केले चरण प्रक्षाळन. लावी मलयागिरी चंदन हातान. काही सेवा सेवा धरून भावा भावा केला मनामध्ये योजन. 6 महिने भक्ती केली संपूर्ण. उभे राहून राहून खाली पाहून पाहून मनी ध्याऊन ध्याऊन विनविले कर जोडून. झाले ऋषी राज प्रसन्न माग म्हणे. मग बोले दुर्योधन, मज लागी द्या वचन. दिल ऋषीन तत्क्षण, काय मागितलं दुष्टान. तिथ आहे काम्यकवन, तिथ पंडूचे नंदन. धर्म द्रौपदी अर्जुन, नकुल सहदेव भीमसेन. रात्र 2 प्रहर करून मागात यासी भोजन. काही अनुमान केला त्यान, तद्घडी शाप देवोनी भस्म करी. जय जयाजी जगदीश्वरा, पूर्ण भास्करा, दया सागरा, विश्वंभरा, नंदुकोमरा, सख्या गिरिधरा, श्याम सुंदरा, धाव मनोहरा रे चाल दुडू दुडू ये लवकरी, हरी तू दुडू दुडू ये लवकरी, मजवरी तू कृपा करी रे श्रीहरी. दुर्वास म्हणे रे दुर्योधना, तुझी या मनीची मनकामना पूर्ण मी करीन रे सज्जना. तयारी केली काम्यकवना, तिथून निघाले अतिसत्वर हरी रे, निघाले अतिसत्वर. संगे 88,000 दरबार. निजला होता पंडुकुमर, रात्र हो दिली 2 प्रहर मिळाले सकळीक एकांतर. वेढली गुंफारे चौफेर, केला अवघ्यांनी गजर हर हर. जागा झाला धर्मराज करीतो अर्ज, बसा महाराज कोणत काज काज काय लागल जरूर. कामजवर दया केली मी पोर. गेलो होतो एका कार्याशी, येता मार्गी झाली निशी, आहोत उपवासी, आम्हाला भूक लागली फार. घाला जेवायासी भाकर झटकर.
गेला धर्माचा आवाका. द्रौपदी म्हणे तुम्ही भिवू नका, हिंग मी निघते स्वयंपाका, स्नान म्हणे करा हो सकळिका. अशी बोलली माता पतिव्रता उत्तर. आता काय करू विचार नाही बर. बाई बसली आसन घालुनी, गेली मुद्रा हो लागुनी. काय आठवी अंतःकरणी, ये कृष्णा ये साजणी. कुठ गुंतलीस माय बहिणी, जशी फाशामध्ये हरिणी. अवचट बसली जाऊनी, तू न येतो धावुनी. सत्वाला होईल हानी, देवद्वारकेचा धनी. बसला होता सहजणी, कटी पीतांबर नेसुनी. वाढून आणील रुक्मिणी, ग्रासवदनी घालुनी. धावा आयकिला कानी, हात खरकटा घेऊनी. धावून आले चक्रपाणी, हाका मारी. जय जयाजी जगदीश्वरा, पूर्ण भास्करा, दया सागरा, विश्वंभरा, नंदुकोमरा, सख्या गिरिधरा, श्याम सुंदरा, धाव मनोहरा रे. चाल दुडू दुडू ये लवकरी, हरी तू दुडू दुडू ये लवकरी, मजवरी तू कृपा करी रे. श्रीकृष्ण म्हणे द्रौपदीसी कराया कारण माझी स्तुती, काय संकष्ट पडल तुझ प्रती. नाही धडगती किती सांगू रे बापा तुला, नको गुंतू बोलायाला आता वला. ऋषी गेले तर स्नानाशी, आता ते येतील भोजनासी. काय म्या वाढाव इतक्याशी, म्हणून ऋषिकेशी तुझा किरे धावा केला. आता अवघी लज्जा तुला नाही मला. देव म्हणे तुझा मी भाऊ, आधी तू मजला घाल ग जेऊ. ऋषींचं कार्य पुढे मग पाहू. माझा जठराग्नी कोपला बहुत, आधी तू संतोष कर ग मला. मग सुखे लाव कार्याला राबायाला. मग झाली चिंताग्रस्त, मोठ्याने आक्रंदत. फुटक माझ रे संचित, तू पावन मी पतित. नको रडू ग माझे मात, समजावील स्वहस्त. हात घालून त्या थाळीत, काढील भाजीपत्र, ते टाकील मुखात. दिला ढेकर झाला तृप्त. मग अन्नाचे पर्वत पाडिले असंख्यात. कौतुक करी श्री हरी नदीतिरी. नदीतिरी तिथंच पांडव, तिथंच द्रौपदी, तिथंच यदुपती. पाडिले अन्नाचे ढिगार, नाना परीचे प्रकार सुंदर. कढीवडे भात खीरपोळ्या, घारगे घुरघुरे घुरळ्या, काय चिरल्या भाज्या मोकळ्या, घृत साखर दह्याच्या डिखोळ्या. असे मी नाव घेऊ कुठवर, बसविले ऋषीश्वर हर हर.
काय परब्रह्म अन्नाचं खोट इच्छिता मागे जे जया श्रेष्ठ. खाता खाता दमले चट गळ्यापरी, अंत लागले पोट तरी अन्नाची आशा न सूट. छिद्र जरी असत रे माथ्यावर, अजून पक्का छेर जेवतो रे. जय जयाजी जगदीश्वरा पूर्ण भास्करा दया सागरा विश्वंभरा नंदु कोमरा सख्या गिरिधरा श्याम सुंदरा धाव रुक्मिणीवरा धाव मनोहरा रे. चाल दुडू दुडू ये लवकरी हरी, तू दुडू दुडू ये लवकरी, मजवरी तू कृपा करी रे श्रीहरी. कुल जेवण उरकिले, हात धुतले, विडे घेतले, जाऊनी पसरले. गडबडा लोळती वाळूवर, फिटफिटू गेले धोतर नाही खबर. असा श्रीरंग कौसाली, त्यानं तिकडेच माव केली. जेथील तेथेच जिरवली, हाक भीमान घातली. चला चला पात्र टाकिली, द्रौपदी खोळंबली. बुद्धी नष्टाची ऐकिली, अवघ्याला मरण आली. त्यांनी मागच्या माग केली झुकपुरी. वृकोदर आला परतून, त्यास पुसू लागले जगजीवन. आलेत की नाही तरे ब्राह्मण, स्नान तरी झालेत की नाही रे. मी गेलो तयाला बोलावू, आता ते म्हणले घातलं जेवू. अजून का आलास रे बोलावू लागले कडकडा दात खाऊ. आम्हाला मारून तरी टाका रे. गेले फिरुनी माघारे कुलसारे. मनी धर्माच्या कळाले, जिकडेच तिकडे समजाविले. आम्हाला इलुशे नाही कळू दिले. हे अन्न वाया गेले रे, तुम्ही आम्ही काय खावे रे जेवूया रे. संगे बसुनी पाच पांडव, सहावी द्रौपदी, सातवी कुंती, आठवा आपण रे श्रीपती. जेविले बहुप्रीती न किरे, जशी लेकरासी माऊली रक्षिले. द्रौपदी पांडव अंगना, लागे हरीच्या चरणा. पुसून पंडूचे नंदना, गेले द्वारका पट्टणा. तुम्ही हरी हरी का म्हणाना, पापाचा होईल चुना. षडशास्त्राशी कळना, भूल पडली 18 जणा. कर जोडोनी करी विनंती मुरहरी. जय जयाजी जगदीश्वरा पूर्ण भास्करा दया सागरा विश्वंभरा नंदु कोमरा सख्या गिरिधरा श्याम सुंदरा धाव मनोहरा रे. चाल दुडू दुडू ये लवकरी हरी, तू दुडू दुडू ये लवकरी, मजवरी तू कृपा करी रे श्रीहरी.